हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी गणपती बाप्पाचं लवकरात लवकर नवीन सॉन्ग पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ॲक्टर आहेत आणि हिरोईनी पण सर्व आहेत. तुम्ही तर विशुदादा ओळखताच आणि विशुदादा बोलणार आहे दोन शब्द.
हाय मित्रांनो, आज पहिल्यांदा आपलं वेशु गुहे चॅनलला गणपतीचं सॉन्ग येत आहे, तर खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि जगदीश आणि संजना यांची आवाजात आहे आणि आशिष गणेशकर सुद्धा कॅमेरामॅन आहे.
थांब एक मिनिट, दाखवतो बघा. आशिष गणेशकर या ठिकाणी आहे, तो आमची शूटिंग करत आहे.
आणि वाजे गडक दादा हे सुद्धा याच्यामध्ये आहे आणि कमलेश दादा सुद्धा आणि सगळे हिरोईनीच आहे, नावा न घेतलं.
हे आमचे
आणि देऊ आमचे आहे, सदू आहे, jayendra_Dhanagda सुद्धा आहे.
तर मस्त सॉन्ग झालेलं आहे, जरा तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. बघा गणपतीची पण आमची इकडे तयारी आहे आणि त्याच्यामध्ये सिंगर आहे सुद्धा जगदीश पाटील सर आहे आणि संजना आपली सर्वांची लाडकी ताई यांनी सुद्धा सिंगिंग केलेलं आहे आणि कौशिक वाडे दादा यांनी सुद्धा संगीत दिलेलं आहे. एकदम गाणं भारी झालेलं आहे.
आणि माझ्या भाऊ पण त्यांची सुद्धा लिपसिंग आहे या गाण्यामध्ये, यांच्या आठवणीन बघजा, खास जुना आहे माणूस. जुना माणूस, जुना ऍक्टर.
तर वाजे दादा, तुम्ही तरी पण ऍक्टर म्हणजे एकदम लहानपणाशी कसं डान्सर बनलं असं जरा सांगा ना मला कसं.
हा, तर आम्ही शाळेत होतो तेव्हापासून आम्हाला 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ह्या टायमात आम्हाला नाचायला व्हायचे. गौरी गणपती ह्या टायमात तारफ्यावरती, ढोलकीवरती, असं मग थोडा थोडा आम्हाला त्याच्यात म्हणजे नाचायची एक कला येत
हा, हे झालं.
आवड
गेली आणि असं आम्ही पुढे पुढे नाचत.
तरी पण किती वर्ष झाले असतील आज तुम्हाला डान्स करून?
असं डान्स करताना मला 45 वर्ष झाले.
बघा 45 वर्ष.
खूप म्हणजे
असं मुलांना तुम्हाला पण आवड असेल तर तुम्ही पण प्रॅक्टिस करा आणि कोणी भुकत असेल, भुकणारे भरपूर आहेत, त्यांच्या मागे लागू नका आणि नक्की तुम्ही पण आज पुढं नाव काहीतरी करणार आहेत. तर चला भेटू, बाय. आणि व्हिडिओ कसा आवडला तर कमेंट करून नक्कीच मला सांगा आणि त्याच्यामध्ये मला नंबर देणार आहे, त्याच्यावरती फोन करा कोणाला ॲक्टिंग करायची असेल तर. विशुदादा आणि मी सुद्धा भरपूर नवीन नवीन मुलांना आम्ही सपोर्ट देतो आणि संधी देतो मुलींना आणि मुलांना सर्वांना.
संधी देतो काय सर्वांना.
आम्हाला फोन करा बस, बरोबर.
हे नाचा.